नमस्कार, मी प्रमोदसस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे पुनश्च मनस्पूर्वक स्वागत. दरवेळेस नवीन विषय, दरवेळेस नवीन मुद्दे घेऊन आपण चर्चेसाठी व्हिडिओमध्ये आपण सर्वांसोबत बोलत असतो. विशेषतः करून हे सामाजिक आणि शैक्षणिक, राजकीय अशा स्तरावरती ज्यावेळेस आपण हे बोलत असतो, त्यावेळेस ह्या प्रश्नांचं संवेदनशीलता, ह्या प्रश्नांची खोली आणि या विशेष ह्या प्रश्नांवरती काम करणारा जो समाज घटक आहे किंवा आपली जी व्यवस्था आहे ह्यावरती आपण सहजरित्या प्रश्न उपस्थित करतो. परंतु ह्या प्रश्नांची सुरुवात नेहमी आपल्यापासून होत असते, हे मात्र आपण विसरतो. आणि हाच प्रश्न मी गेले कित्येक दिवस स्वतःशी विचारत होतो. आज कुटुंब व्यवस्थेमध्ये नवरा बायकोचं जे नातं आहे, जी पवित्र कुटुंब व्यवस्था आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे, त्या संस्कृतीमध्ये कुटुंब व्यवस्था ही नष्ट होण्याच्या पाठीमागे असण्याची कारण आणि ह्या कारणामधलं एक महत्वाचं जे कारण आहे, नातेसंबंधामध्ये अनैतिक जे संबंध असतात नवरा बायकोमधले, त्यामधलं घडणारे जे गुन्हेगारी कृत्य असतात. नुकतंच आपण वैष्णवी हगवणे प्रकरण बघितलं, त्याचा तो मित्र चव्हाण, आणि आपण बघतोय की किती व्यभिचारी किंवा किती अश्लील अश्लील संस्कृती ही भारताच्या या पवित्र पवन संतांची भूमी आपण म्हणतो. आता वारी, पंढरपूरची वारी येणार आहे, पुण्यासारख्या पुण्यवंत भूमीमध्ये येणार आहे. त्याच पुण्यवंत भूमीमध्ये असे कृत्य घडल्यानंतर निश्चितपणे साहजिकच माझ्यासारख्या एक आध्यात्मिक व्यक्तीला मन हेलावून जातं. मला वाटतं हे अतिशय दयनीय आहे आणि ही दयनीय अवस्था बदलण्यासाठी मला वाटतं सुरुवात आपण स्वतःपासून आवश्यक करणं आवश्यक आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना विनंती, आपण सबस्क्राईब नसेल केलं लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा.